राम राम भावानो बहिणीनो, निघालो बघा सासरवाडीला.
नमस्कार. नाही नाही म्हणलं आणि पाहिलीच हाणलो.
काय करायचंय, शेळ्याशी टाकलं वाड्यात, कोंड्या पाणी बिणी ठेवलं.
एक मेन काम म्हणजे यांचं टायर बदलाय जाणार होतं यांनी पंढरपूरला, आणि पंढरपूर पासून किती थोडं राहतंय माहेर. मग म्हणलं चला पाया पडून आणतो तुम्हाला.
आज येते कस देवाचं काय सोमवार असते वाटतं.
माहेरचा देव आहे.
मग म्हणला चला, मग पोरांना उरकलं.
जसं लग्न झालंय तसं जाते बघा मी वर्षातून दोनदा. दिवाळीला रक्षाबंधनाला नाही जरी गेली तरी मी देवाला जाते वर्षातून दोनदा.
एका वर्षात टायर बदलाय आली बघा, लय गाडी फिरली. गाडी जर रनिंग झालं बघा 40,000 रनिंग झालं बघा. टायर थोडी तशी वायशी चांगली आहे ती, पण बदलले चांगले आहे ते. आपण लॉंग रूटला इकडं तिकडे गेलो तर पुन्हा घोटाळा होईना म्हणून आपलं.
बघा इकडे घेतले ती मोनाला बी घेतलंय बघा. मोनाची आई कुठं गेलती कोणा हळद कुकाला गेलती काय की बापूला घेऊन गेलती, आम्ही आलो मोनाला घेऊन. का करायचं लेकरांसंग लेकर खेळत होतो, म्हणलं चल घालते कापड, म्हणलं आण कापड, पण तिची कुठं आहे ती दार लावून गेली.
रडायला लागलं, रडायला लागलं,
या घातला मुनीचा शर्ट, दिदीचा शर्ट घातला काय, दिदीचा शर्ट घालून आणलं तिला.
रडायला लागली ती. तोंड एवढं एवढं केलं, वाईट वाटतं तसं लेकराला.
अहो लेकरात लेकराच नाही वाटतं, बारकेपणापासून एकत्रित वाढलेली आहे ती. या आई बापांना वाटतंय माझ्या एकटं करण खायला सुखी राहायला वाटत असेल तेच नाही वाटू द्या, राहू द्या किती सुखी राहायची तेवढी.
गारे डोंगराची हवान बायकोला सोसना गार.
मेन राहायची बघा, मेन राहायची वाटण मेन काय कुठल्या आ काही नाही.
हळद कुकू
बरं झालं आता ठणठणीत मोना कुठल्या.
आता आणू पण.
मोनाला दवाखान्यात पण काल ह्यांनीच नेऊन आणलं बघा. काल राधा ताईला स्वतःला सोडायला गेलतो दवाखान्यात, मोनाला बी ह्यांनीच आणलं. बोलते ती जाल जाल, ती म्हणते ती का नाही अंगात नाही करणी आणि मला मला तरणी, असं यांची कामं झाली ती. झेंडूची फुलं गोड आले ती, पोंगी मिरची किती माळायला लागली या.
हळद कुकू लिहून किती
बोला मग. आणतो आणतो शांत आहे आज.
ला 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 लागलाय तवा, सांग पोरी चपाती भाजल कवा.
मोबाईलच घे, मोबाईल धरायला लागली. दूध प्यायचं बंद करायला पाहिजे पोरांचं. ह्या खोकाय लागली गुडी, देत नाही तर एकात आणतोय 2-2 लिटर दूध आम्ही.
अक्का माझी लाडाची लाडाची, अक्का माझी लाडाची, अक्का माझी लाडाची,
मी अक्का म्हणताय ना, अक्का बघते तिसरी.
अक्का माझी लाडाची ग लाडाची, अक्का माझी लाडाची. आणि त्यालाही नखरा करतोय सगळ्यात.
बघू आणता इकडं. आणतो कसं उभं राहिले बघा गाडीत. ह्यांना शिट्ट्याच तेवढ्या वाजवा येते. तुम्हाला शिट्टी वाजवाय कोणी शिकवली वा?
माझ्या गर्लफ्रेंडला.
तुम्हाला गर्लफ्रेंड होती का? हा, करताय दातच पाटील.
हॅलो, नमस्कार, बोला.
नमस्कार पूनम ताई कुठे आहे?
पूनम तर आहे की शेजारी बसले.
द्या ना.
बोला.
हॅलो.
पूनम ताईकडं. हा हॅलो.
हा बोला की.
अगं पूनम ताई बरं आहे का?
होय होय, बरं आहे बरं आहे.
शिर्डीला कधी येणार आहे?
शिर्डीला बघू की, अजून काही नक्की नाही, पण येणार तर आहे महिन्याभरात ह्या.
येणार आहे का? मग आल्यावर फोन करा आम्हाला, आमच्याकडे या.
हो हो. होय होय, नक्की येणार की.
हा नक्की या. बरं आहे सगळे?
होय होय, बरं आहे की.
आजी गेल्या का?
आजी आजी कालच गेली.
गेली ना?
हो.
गाडी घेतली वाटतं भावानी. बरं आहे. अभिनंदन.
Thank you thank you.
हा या आल्यावर मग. हा.
होय होय, चालतंय.
ओके.
तुम्ही काल व्हिडिओ मध्ये म्हणलाय ना आम्ही शिर्डी भागात येणार आहे.
लाईव्ह घेतली तुम्ही रात्री लाईव्ह.
लाईव्हला म्हणलाय म्हणून लाईव्ह तशीच सुटली का तुम्ही युट्यूबला?
नाही सोडले.
नाही, लाईव्ह बघत होते रात्री, भरपूर जण होती का लाईव्हला?
200-300 जण होते.
किती
लागलाय कमी होत्या.
काय कमी होत?
लाईक नाही केलं.
म्हणजे तुला बी कळतंय, मला कळत नाही अजून कसल्या लाईक. लाईव्हला बी लाईक असते ते का?
मग मग
आणि तुझा दसरा काढते ती सगळी. आणि तू
मग आणि तो हाय कर ए नकट्या.
लाईक कुठं करायचं असतं लाईक?
युट्यूबला लाईक करायचा अंगठा दाखवते तिथं.
एवढं एवढं ना काय पर लयच नाटक करतोय जण नकट्या.
नकट्यान चकट्यान चपट्यान. इथं आचक दानीत बघा, इथनं राख्या नेलते आम्ही रात्री 12 वाजता पांढरा दांडा.
आशा हवशाने त्या रागू लाव रागूला घेऊन चाललो सासरवाडीला.
नेलता रागू आहे कोण? काय बसा.
आगाऊपणा करायचा
नाही मन बरं आणू नाही नाही म्हणा करायचा आगाऊपणा.
झोपायचं आहे.
कुणाला जपायचं तुला? जपायचं आणि तू असं का करतोय?
तिला.
काल लय मजा येत होती मला.
तर मित्रांनो, काय चाललंय तुमचं काय नाही ते आहे ते बघा त्यांच्या त्यांच्याच नादात. गाडी चालवत चालवत शिट्या फुकत्यात आणि शिटी कोणी सांगितली आता मला काय तर गर्लफ्रेंडनं सांगितलं. तुम्ही सांगा ह्यांना गर्लफ्रेंड असेल का नसेल?
कशाला जिंदगी
असेल म्हणजे आता नाही, पहिलं म्हणतात या.
कशाच काय गरीब परिस्थिती, कापड नव्हती अंगाला आणि घालायला कोण विचारायला लागत कापड अंगावर आमच्या छड्या
गर्लफ्रेंड कुठं आणायच्या? बोलायचं कशाला लय मोठं का ते आताच्या पिढीत आहे ते म्हणून का तुम्हाला
आमच्या पॅन्टीला तीन तीन ठिगळा असायची तवा, असली कंडिशन होती. नववी पर्यंत आम्हाला पॅन्ट घालाय भेटली ना, आखूड छड्यावर होतो. लय कंडिशन बेकार तवा शाळेत. नववी पर्यंत खाक्या छडीवर हाफ छडीवर जायचो,
सगळ्यासनी पॅन्टी असायच्या.
सगळ्यासनी पॅन्टी असायच्या. मी नववी जुनी पॅन्ट बोर्डिंगला पोरग होतं, त्याला एवढ्या मोठ्याला एवढ्या गोट्या दिल्या, काचल्या गोट्या नाही का तसल्या खेळाच्या गोट्या नाही, मला खेळायला नाद होता.
वडील नसताना अपघात होती.
मग ते असल्या गोट्या त्याला दिल्या, होई बी होती तेवढी बी दिली, ते ती जुनी पॅन्ट घातली घेतली, घालायची हाऊस आहे म्हणून.
अहो कसं का असं ना, पहिलं गरीब परिस्थितीत कष्ट काढलं त्यामुळे आता हे दिवस आले बघा. माझ्या भावानं बी लय कष्टातनं काढले दिवस. बोर्डिंगला त्याला तर टाकला होता शाळेला, कपडे हातानं धुयाची, त्या बोर्डिंगच्या तसल्या भाकरी कच्च्या खायच्या हिरव्या.
म्हणून तर
भावानं पण माझ्या पण भावानं गरिबीतनं बरं का करून दाखवलं काहीतरी. नातेवाईकाचं आमच्यात सगळे नटतात त्याला बी. वडील आमचं दारू पित होतं, काही नाही म्हणजे त्यांना शाळा शिकत शिकत काम केलं आणि शाळा पण त्यांना समजा शिक्षण बी कंप्लीट केलं.
पंढरपुरात चटणी द्यायची बरं का, ध्यान कर.
करते की
1 किलो आणली,
2 किलो असेल गाडी,
2 किलो आहे.
हो 2 किलो
मॅच ठेवली.
मी ठेवली. बरं 1 किलो आहे, 2 किलो एका.
आता सगळं खरं हाय, सगळं हाय. दमादमाने एक कोटी तेवढी काढा पुरेच नाही.
स्कूटी
शाळेला वेळाला जाया तुम्ही नसला तरी नडून त्यांचं हो. शाळेला आता मोठ्या झाल्या, शाळा बुडवून चालत नाही. तुम्ही असला इकडे तिकडे गेला
no not never none nothing, कधीच शक्य नाही.
नाही. मी सोडून येईल मग.
मम्मी
चालत जाऊ दे हाय असं.
चालत आता पण टिकीन चाट पडेल चालत आहे हा.
मम्मी.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.